Yogesh Rural Cancer Research and Relief सोसायटीचे Garud Cancer Hospital and Radiation सेंटरचे अहमदनगरचे संचालक, कॅन्सर तज्ज्ञ आणि स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर पद्मजा गरुड यांनी कॅन्सर रोगाबद्दल सांगितलेली माहिती पाहूया त्यांच्याच शब्दामध्ये.
नमस्कार, मी डॉक्टर पद्मजा गरुड, स्त्रीरोग कॅन्सर तज्ज्ञ, Garud Cancer Hospital, Savedi Road, Ahmednagar. आपण आज बघणार आहोत की स्त्रियांचे कॅन्सर, त्यामधील आपण स्त्रियांच्या स्तनाच्या कॅन्सरबद्दल आज बोलूया. आपण आता पाहतोय की महिलांमध्ये स्तनाच्या कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेले आहे. खरोखरीच काळजी करण्यासारखी परिस्थिती उद्भवलेली आहे. मोठ्या शहरात आणि छोट्या शहरातही स्तनाचे कॅन्सर हे खूप प्रमाणात दिसतात. पूर्वी आपण पाहायचं की साधारण 50 नंतर कॅन्सर निदर्शनाला यायचे, पण आजकाल आम्ही बघतोय की जवळजवळ 25 वर्ष, 30 वर्ष अशा यंग वयामध्ये काही काही तर ज्या मुलींचे लग्नही झालेली नाही किंवा नुकतंच लग्न झालेले अशाही स्त्रिया स्तनाचा कॅन्सर घेऊन येतात. तेव्हा खरोखरीच खूप म्हणजे वाईट वाटतं आणि ते उपचार तातडीनं करण्याची गरज आहे असं मला प्रामुख्यानं जाणवलेलं आहे. की स्तनाच्या कॅन्सरमध्ये आपण लक्षणं पाहूया की स्तनाच्या मध्ये न दुखणारी गाठ तयार होते आणि ती बऱ्याचदा कॅन्सरची असू शकते. तर ते आपण शहानिशा करणं खूप गरजेचं आहे. ती स्तनामधली गाठ ही सुरुवातीला दुखत नाही, त्याच्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि ती वाढल्यानंतर मग डॉक्टरांकडे येतात. पण जेव्हा आपण की स्तनाची स्वतः तपासणी करतो, ज्याला आपण सेल्फ एक्झामिनेशन ऑफ ब्रेस्ट, हे अतिशय गरजेचं आहे की स्त्रियांनी साधारण महिन्यातून एकदा पाळी झाल्यानंतर आंघोळीनंतर स्वतः स्वतःच्या स्तनाची तपासणी करणं स्वतःच्या हाताने हे खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये आपल्याला कुठेही स्तनामध्ये छोटीशी जरी गाठ असेल तर आपल्याला ती जाणवते आणि मग अशी गाठ जर जाणवली तर आपण तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवून त्या गाठीची शहानिशा करणं हे गरजेचं आहे. तर असे पेशंट आपल्याकडे आले स्तनामध्ये गाठ आहे तर आपण त्यांची तपासणी करतो, क्लिनिकल चेकअप करतो आणि त्यानंतर सोनोमॅमोग्राफी, मॅमोग्राफी या तपासण्या करतो. आणि ती जर गाठ आपल्याला कॅन्सरची आहे अशी शंका वाटली तर त्याच्यामध्ये आपण सुईद्वारे तपासणी, ज्याला आपण FNAC ही टेस्ट म्हणतो, ही करतो. याच्यामध्ये त्यातल्या इंजेक्शनद्वारे काही पेशी काढल्या जातात आणि त्यामध्ये कॅन्सरच्या पेशी आढळल्या तर कॅन्सरचे निदान होते.
किंवा आपल्याला जर त्यामध्येही काही आढळलं नाही तर आपण टिश्यू बायोप्सी करून त्याचं खात्रीशीर निदान करतो. आणि कॅन्सरची गाठ असेल तर त्याचे उपचार करणं किंवा ऑपरेशन वेगळ्या पद्धतीने करावं लागतं. जर ती गाठ साधी असेल तर फक्त ती गाठ काढून टाकली तर त्याचे उपचार पूर्ण उपचार होतात. पण ती जर गाठ कॅन्सरची आहे असं आढळलं तर मग आपल्याला ऑपरेशन हे रॅडिकल मॅस्टेक्टॉमी बऱ्याचदा करावी लागते आणि त्याच्यामध्ये पूर्ण स्तन काढावा लागतो, त्याचबरोबर काखेतील गाठी काढाव्या लागतात. आणि मग ते ऑपरेशन झाल्यानंतर साधारणतः 3 आठवड्यानंतर ते टाके बरे झाले की आपण केमोथेरपी हा उपचार सुरू करतो. तर केमोथेरपी साधारण आपण 8 ते 10 सायकल आपल्याला दर 3 आठवड्याला केमोथेरपी घ्यावी लागते. आणि केमोथेरपी पूर्ण झाली की मग आपल्याला त्या भागाला रेडिएशन म्हणजे किरणांची उपचार पद्धती याचाही अवलंब करावा लागतो. तर केमोथेरपीमध्ये बऱ्याचदा केस जातात, तर हे केस जाण्यामध्ये स्त्रियांनी घाबरू नये, कारण ते केस केमोथेरपीचे उपचार संपले की परत पूर्णपणे चांगले केस येतात. आणि आपण रेडिओथेरपीकडे वळूया की ह्या ब्रेस्ट कॅन्सरमध्ये रेडिओथेरपी करणं हे अत्यंत आवश्यक आहे, कारण ब्रेस्ट कॅन्सर हा आपण सिस्टमिक आजार म्हणजे शरीरामध्ये सगळीकडे पसरू शकतो. म्हणजे तो फुफ्फुसात जातो, कधी कधी मेंदूमध्ये जातो. तर तो जागीच अटकाव करण्यासाठी केमोथेरपी, प्रभावी केमोथेरपी आणि प्रभावी रेडिएशन उपचार पद्धती हे करणं अतिशय गरजेचं आहे. रेडिएशनची उपचार पद्धती साधारण 6 आठवडे चालते आणि ह्यानंतर मात्र गरज पडली तर आपण ज्या उपचार पद्धती ERPR test करतो, याच्यामध्ये हार्मोन थेरपी जर गरज असेल तर साधारण 5 ते 7 वर्ष हार्मोन थेरपीचे उपचार घेणं ही गरजेचं आहे. आणि या ब्रेस्ट कॅन्सरमध्ये सांगण्याचा उद्देश की ऑपरेशन, केमोथेरपी आणि रेडिओथेरपी आणि हार्मोन थेरपी पूर्ण उपचार करणं हे अतिशय गरजेचं आहे. कारण काही पेशंट आम्ही असे पाहिले की जे ऑपरेशन करतात आणि केमोथेरपी घेऊन घरी थांबतात किंवा केमोथेरपी अर्धवट घेतात, तर अशा वेळेस कॅन्सर पुन्हा उद्भवतो, कधी कधी तो फुफ्फुसामध्ये, लिव्हरमध्ये येतो. तर अशा प्रकारे आपण पूर्ण उपचार केले तर कॅन्सर बरा होऊ शकतो. आणि अनेक प्रकारे आपण सपोर्ट ग्रुप आहे की स्त्रिया पूर्ण क्षमतेने आपले काम पूर्ववत करू शकतात. आणि हे सर्व उपचार एकाच छताखाली गरुड कॅन्सर हॉस्पिटल येथे उपलब्ध आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याकडे महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि इतर कॅशलेस सुविधा उपलब्ध आहेत. त्यामुळे कॅन्सरचे उपचार कमी खर्चात केले जातात. तर धन्यवाद.